चलो चलते, देखते हैं पंढरपूर नगरी. नवसाला पावणारा पंढरपूरचा राजा. आमची माणसं आता पंढरपुरात खरेदी करायला आलेत. टांगा पलटी घोडे फरार. चलो तर आता आलोय पहिल्यांदाच, तर फिरूया. चला, इकडे ऊस एवढे झालेत ना की ऊसाचा रस फक्त 5 रुपयाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर. बघा आता आरती होते, संध्याकाळी 6:45ची वेळ आहे. नमस्कार मंडळी, मी शौर्य स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आलोय पंढरपूरमध्ये. संध्याकाळचे 8 वाजलेत, 7:45 वाजलेत. आता तुळजापूरवरून पंढरपूरला आलाय आणि पंढरपूरला आपली वस्ती आहे आज. मस्त आता चाललोय चंद्रभागा नदी बघायला. सकाळी जायचंच आहे 5 वाजता थंडीत चंद्रभागा नदीत स्नान करायला. गाडीमध्ये बसून कंटाळा आलाय म्हणून जरा फिरावंसं वाटतंय. चलो चलते, देखते हैं पंढरपूर नगरी. नवसाला पावणारा पंढरपूरचा राजा इथे आहे आणि टाळ सगळं आहे ते. आमची माणसं आता पंढरपुरात खरेदी करायला आलेत, ब्लँकेट पासून कपड्यांपासून सगळाच. हे बघा आपल्या समोर आहे चंद्रभागा नदी. कितवा एक्सपिरियन्स आहे? पाचवा. मग पाचवा एक्सपिरियन्स आहे आणि आमचा पहिलाच. मग तुला लाजताय ऐसा कैसा रे तू? सकाळी सकाळी गर्दी असते की नाही तू सांग सगळं आता.
लय असते.
मी रिपोर्टर. हा बोलो, सकाळी गर्दी असते का नाही सांगा.
असते लय.
लय असते. किती माणसं असतात म्हणजे?
लय एवढे मोजणे इतके नाही.
मोजणे की नाही शपथ म्हणजे काय म्हणायलाच नको. हा सगळा भरत असेल. आणि सकाळचं पाणी पण सोडतात ना? पाणी पण सोडतात की नाही? नाही सोडत?
बघा पाणी किती कमी होतं.
काय माहिती, आपण सकाळी बघू, नो टेन्शन. ये देखो लाईन में मंदिर आहे. पहिला कुत्र्यांचा मॅटर झाला तिकडं. <laughs> या मॅटर सोडवायला या. पावसाळ्याच्या टायमात तुम्ही बघितलं असेल, हे सगळे मंदिर आहेत ना, या मंदिराचा कलश दिसतं फक्त, म्हणजे एवढा पूर्ण पाणी येतं. म्हणजे विचार करा आता ती नदी कुठं आहे आणि पावसाळ्यात कुठे येत असेल.
विषय डेंजर आहे चंद्रभागा नदीचा. श्री Vitthal Rukmini Mandir आणि लाईन बघा किती आहे, फुल एकदम तिकडून इथपर्यंत पूर्ण फक्त लाईन आणि लाईन. गुड मॉर्निंग मंडळी, सकाळचे वाजले 10 आणि आम्ही 5 वाजता उठून सगळं दर्शन वगैरे करून आलोय. मोबाईल नाही नेला कारण मंदिरात मोबाईल अलाउड नाही आणि जरी नेला असता तरी इथं लॉकरला ठेवायला लागला असता बाहेरच, म्हणून मोबाईल इथूनच नेला नाही अजिबात. आणि आता चाललोय गोपाळपुरात. तर आता आलोय पहिल्यांदाच तर फिरूया चला. टांगा पलटी घोडे फरार. चलो टांगा करायचा विचार होता पण टांगा भेटलाच नाही. टांगा टांगा गोरागारी गोरागारी. आता चालत चाललोय पायी पायी. <laughs> चलो एकदम गावसारखं वाटतंय फिलिंग. काय चिंचांचं झाड आहे रे हा, चिंचा. हा स्पॉट बघा कसला भारी आहे, एक नंबर. खिलार जातीची गाय आहे, असं बघितलं तर बैलच वाटतं पण गाय आहे. बघा आपल्याला समोर दिसतोय तो आहे विष्णू मंदिर, विष्णुपद मंदिर आणि तो नारदाचा मंदिर आहे. त्यामध्ये एंट्री केल्यावर हे जे आपल्याला हे आहेत ना, हे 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 विष्णुदेवाचे पावले आहेत. हे बघा, हे ते हे सगळे विष्णुदेवाचे पावले आहेत. हे बघा, ही विष्णुपद मंदिराबद्दल माहिती आहे. तुम्ही बघा, ही वाचू शकता व्हिडिओ पॉज करून. आणि एक आहेत आणि आई शपथ, हे बघा, अद्भुत अद्भुत. कोणत्या चिमण्या आहेत? चिमणी नाही, ती पक्षी आहे. कोणत्या जातीचे पक्षी आहेत ते नाही माहिती. आणि तो नारद मुनींचा मंदिर समोर, तिथे तुम्ही बोटीने जाऊ शकता.
इकडे ऊस एवढे झालेत ना की ऊसाचा रस फक्त 5 रुपयाला आहे. इथं विष्णुदेवानी जनाबाईला भेट दिलेली ते ठिकाण आहे इथं. गोपाळपुराचं मंदिर वरती दिसतंय. आता जायचं आपल्याला तिथं, जाऊन बघूया काय आहे तिथं. चलो चलते हे. बघा आता आपल्याला पूर्ण मंदिर दिसतंय. बघा गोकुळपुरात आलो आपण आणि हा प्रथम दर्शन आत जाण्याचा मार्ग, गोपाळ कृष्ण मंदिर. जाऊया आतमध्ये. इकडे भजन चालू आहे आणि लाईन आहे, लाईन. पायण कळीचे नारद मुनी, हे बघा संत जनाबाई वाकळ. बघूया खाली, चला इथून जायचं आहे खाली. आतमध्ये बघितलंय, आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून आता इथूनच आलो बाहेर. तर मंडळी आता आम्ही घरी आलोय, सगळीकडे फिरून वगैरे आलो. तो काही काही मठात आपण जाणार आहोत नंतर, पण आता दुपारचा जेवण बनतोय आमचा. बघा तर भात बनतोय, अजून इथे भाजीची तयारी सुरू आहे. चला चला चला. तर मंडळी सगळा जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय कैकेडी मठात. बसा. ओ आलोय कैकाडी महाराज मठात. हा बघा बाहेरचा एरिया आहे. देखो भारत माता, शिवाजी महाराज, कैकाडी महाराज, पांडवांची आई कुंती माता.
आलेल्या अन्नदानाचं पुण्य पदर घेऊन जावा. पंढरी अन्न.
बघा ट्रेनमधून जायचं आपल्याला नंतर. आधी इकडे बघूया.
आता ते मगर आहे वाटतं का मासा आहे. लोक स्वतःच चाललेत मगरीच्या तोंडात. मगरच आहे हा. बघा मगरीच्या वरती हनुमान चाललोय मगरीच्या पोटात. शिव आणि पार्वती, वैष्णोदेव, हिमालयाचे पर्वत. तर मंडळी तिकडे सगळं बघितलं आपण. तिकडे कॅमेरा अलाउड नव्हता हे मला नंतर कळलं, नंतर व्हिडिओ बंद केले. ओके, आता जाऊया टांग्यात ना. आम्ही टांग्यातनं चाललोय. हो धनाधन. तर मंडळी आम्ही आता तो मठ फिरलो. त्याच्यानंतर आमची माणसं नुसती या दुकानांवर घसरलेत. गप्प ये, अख्खा दुकान खाली करणार आहेत आज. छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर. बघा आता आरती होते, संध्याकाळी 6:45ची वेळ आहे. तर मंडळी आता आमचं सगळं फिरून वगैरे झालेलं आहे. आता जेवण बनवायचं आहे आणि झोपायचं आहे, जेवून झोपायचं आहे आणि सकाळी जायचं आहे जेजुरी आणि नारायणगाव. तर आजचा ब्लॉग थांबूया इथेच आणि जेजुरी आणि नारायणगावचा पण ब्लॉग येणार आहे, तो पण नक्की बघा, त्याच्यात पण मजा येणार आहे. चलो आता दमलोय, आता टाटा बाय बाय. पुढचा ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा.